साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले आम। मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला जे बाळासाहेबांनी सांगितलं तर करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले मौ का का म सत्तेसाठी मग म कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लाप मारली आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलं आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होत कि आम्ही काय होणार आहे आमचं आणि म्हण आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगताय